Hi friends, welcome to my channel Anjalis Food Blog. आपण आज बनवूया डिंकाचे लाडू. तर खूप छान टेस्टी झालेले लाडू. त्यासाठी मी इथं गहू भाजून घेत आहे. अर्धा किलो गहू घेतले आहे. गहू भाजून थंड करायला ठेवून दिले आणि त्यानंतर एक कढई घेतली, त्यामध्ये अर्धी वाटी तूप घातलं आहे. तूप गरम झालं त्यानंतर त्यामध्ये काजू आणि बदाम घातले अर्धी अर्धी वाटी. भाजून घ्यायचे व्यवस्थित. काजूचा कलर बदलला त्यानंतर मी काजू बदाम बाहेर काढून घेतले कढईमधून आणि गार करायला ठेवले. डिंकाचे लाडू बनवण्यासाठी मी इथे एक वाटी डिंक घेतला आहे आणि तूप गरम करून घेतलं आणि थोडा थोडा डिंक तुपामध्ये टाकून हा डिंक तळून घेतला. डिंक एकदम नाही घालायचा, अगदी थोडा थोडा घालायचा, तळून घ्यायचा, म्हणजे छान फुलून येतो डिंक. बघा किती मस्त फुलून आला आहे. सारखा हलवत घ्यायचा. तळून झाला आहे, काढून घेतला मी. असाच सर्व डिंक तळून घेतला थोडा थोडा टाकून. डिंकाचे लाडू खूप पौष्टिक असतात, हिवाळ्यामध्ये खायला पाहिजेत. आणि डिंक असा खाल्ला जात नाही, म्हणून लाडूमध्ये घालून डिंक खाण्याची पद्धत आहे. त्याच कढईमध्ये मी एक वाटी किसलेलं खोबरं घातलं आहे. हलका कलर बदलून झाला खोबऱ्याचा. त्यानंतर मी त्यामध्ये एक वाटी खारीक पूड घातली आहे. जी खारीकची पावडर आहे याचा व्हिडिओ तयार केलेला आहे मी, सोप्या पद्धतीने खारीक पावडर कशी करायची तो याआधी अपलोड केलेला आहे. हा व्हिडिओ संपल्यानंतर तोही एकदा नक्की बघा. हे सर्व साहित्य मी एका मोठ्या परातीत टाकून घेतलं आणि गार करायला ठेवलं. तोपर्यंत आपला तळलेला डिंक पण गार झाला होता. मी याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं आणि फिरवून घेतलं हलकंसं. बरेच जण हाताने किंवा वाटीने पण क्रश करतात, पण त्यामुळं व्यवस्थित डिंक बारीक होत नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगला बारीक होतो. त्यानंतर काजू बदाम पण गार झाले होते, मी ते पण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून जाडसर पूड करून घेतली आणि सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलं.
गहू दळायला टाकले आहे मी इथं गिरणीमध्ये. त्यामध्येच मी तीन ते चार चमचे मेथी घातली आहे. हे सर्व दळून घेत आहे. तोपर्यंत मी इथं अर्धा किलो गूळ घेतला आहे. गूळ कट करून घेतला. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे गूळ जेव्हा आपण कट करून घेतो किंवा किसून घेतो तेव्हा तो तेलामध्ये लवकर वितळतो. गुळाच्या गाठी गाठी राहत नाही, खडे राहत नाही. त्यानंतर मी कढईमध्ये एक वाटी तूप घातलं आणि गूळ घेतला आहे तो घातला. तूप गरम झाल्यानंतर गूळ टाकला कढईमध्ये आणि त्यामध्ये जे थोडेफार खडे होते ते तुपामध्ये मेल्ट करून घ्यायचे. सारखा हलवत राहायचं याला, गॅसची फ्लेम कमी ठेवायची अगदी. अशा प्रकारे लाडू केले ते कडक होत नाही, पाक करायची गरज नाही या लाडूंसाठी. आणि अशा प्रकारे गूळ वितळूनही जातो. अगदी दोन मिनिटांमध्ये हा गूळ वितळून झाला. बघा किती मस्त झाला आहे गूळ, हा पूर्ण वितळला गेला आहे. आता मी यामध्ये आपण जे गहू आणि मेथी दळून घेतली होती ती घातली आहे. आता हे गहू मी आधीच भाजून घेतले होते, त्यामुळे या पिठाला जास्त भाजायची गरज नाहीये. जर तुम्ही गहू नाही भाजले, तुम्ही कणिकच वापरताय तर तुम्ही आधी कणिक भाजून घ्या, त्यानंतर गूळ आणि तुपाचं मिश्रण तयार करा. पण आमच्या तिकडं अशाच प्रकारे लाडू तयार केले जातात. हे गहूच भाजून घेतले जातात, त्याच्यामुळं खूप छान लाडू तयार होतात हे आणि पचायलाही हलके होतात गहू भाजले असल्यामुळं. आता तुम्ही बघू शकता की मिश्रण थोडं ड्राय झालं आहे, कोरडं वाटत आहे. यावेळेस मी आता यामध्ये अजून अर्धी वाटी तूप घातलं आहे. तूप घालून मी मिक्स मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं. सर्व सारण छान एकजीव झालं पाहिजे हे. गॅसची फ्लेम बंद केली आणि आपण जे ड्रायफ्रूटची पावडर आणि गुळाची पावडर तयार करून घेतली होती, डिंकाची तयार करून घेतली होती, ते सर्व सारण मी या कढईमध्ये घातलं आहे. मिक्स करून घेते व्यवस्थित.
गॅसची फ्लेम यामुळे बंद केली की हे सर्व भाजून झालेलं आहे आणि आता जर गॅस चालू ठेवला तर हे मिश्रण ड्राय होईल, कडक होईल खूप. त्यामुळे मी गॅस बंद केला आणि कढई गरम आहे त्यामुळे गूळ पण वितळलेला आहे तो तसाच राहील गरम कढईच्या आचेमुळं. आणि सर्व साहित्य अगदी कोमट असतानाच मी हाताने याला एकजीव करून घेतलं आणि कढईमध्येच राहू दिलं जेणेकरून ते कोरडं व्हायला नको. मस्त सारण तयार झालं आहे हे. तुम्ही अगदी पहिल्यांदा लाडू बनवत असाल तरीसुद्धा लाडू खूप छान होतील, परफेक्ट होतील. बस आपलं सारण तयार झालं आहे. मी मस्तपैकी लाडू तयार करून घेते. तुम्हाला एकसारखे लाडू बनवायचे असतील तर एखादी छोटी वाटी किंवा एखादा छोटा चमचा घ्यायचा आणि त्याच्या आक मापाने तुम्ही एकसारखे हातातील हातात कणिक घेऊन सारखे लाडू तयार करून घ्यायचे. एवढ्या सारणाचे मी जवळपास वीस लाडू तयार करून घेतले होते. मस्त असे गोल गरगरीत लाडू तयार होतात. हे लाडू अगदी महिनाभरही टिकतात, अजिबात वास वगैरे येत नाही कारण आपण सर्व सारण भाजून घेतलेलं आहे. पौष्टिक असे लाडू बनवू शकतो आपण. हे बघा, मी हा शेवटचा लाडू तयार केला आहे. शेवटचा लाडू तयार होईपर्यंत सुद्धा मिश्रण छान होतं, ब्रँडिंग व्यवस्थित होतं, त्याला अजिबात तूप वगैरे वापरावं लागलं नाही. लाडू तयार झाले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे बघा, मी तुम्हाला एक लाडू फोडून दाखवते. मस्त असे लाडू तयार झाले आहेत. Thank you for watching. परत भेटू आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये.